शूटिंग गेलो का? सोयाबीन खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा. सुरू करा, सुरू करा. सोयाबीन खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा. सुरू करा, सुरू करा. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलं पाहिजे. दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये सानुग्रह अनुदान मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. शेतकरी कामगार एकजुटीचा.
खरोळा या ठिकाणी अखिल भारतीय किसान सभा महाराष्ट्र शासन घोषित केलेल्याप्रमाणे सोयाबीन खरेदी केंद्र चालू करण्यात यावी या मागणीकरता अखिल भारतीय किसान सभा यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काही अ, शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. काय म्हणतात, हे जे आंदोलन आहे कशाबद्दल आहे चालू?
खरं म्हणजे यावर्षीच्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. शासनानं या सगळ्या नुकसानीचे पंचनामे करूनही आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं अनुदान शेतकऱ्याला मिळालं नाही किंवा त्याच्या खात्यात जमा नाही. आणि अतिवृष्टीमुळं झालेलं सोयाबीनचं नुकसान हे जवळपास पन्नास टक्के उत्पादन घटलेलं आहे आणि ती घटलेलं उत्पादन ही आज शेतकरी या सणामुळं बाजारात घेऊन चालला आहे आणि त्याला भाव मिळतोय तो बत्तीसशे तेहतीसशे लई झालं तर पस्तीसशे रुपये. परंतु सरकारचा जो हमी भाव आहे तो आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आणि बाजारात बाजारात मिळणारे पैसे हे तीन साडेतीन हजार रुपये. म्हणजे हा जो फरकाची रक्कम आहे दीड पावणे दोन हजाराची किंवा जवळपास दोन हजाराची, ही फरकाची रक्कम म्हणजेच शेतकऱ्याचं अतोनात होणारं नुकसान आहे. अगोदरच पावसामुळे नुकसान झालं आहे आणि त्याच्यात परत आणखी बाजार भावातल्या ह्याच्यामुळे तफावतीमुळे नुकसान होत आहे. म्हणून आपलं म्हणणं होतं की एक महिन्यापूर्वी सरकारनं हे खरेदी केंद्र चालू करायला पाहिजे होते, परंतु अद्यापही सुरू करत नाहीत किंवा आणखी किती दिवस सुरू करत नाहीत हा मोठा प्रश्न आहे. आणि होणारं नुकसान हे करोडोमधलं आहे, अब्जावधी रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान. तर हे नुकसान सरकारनं गृहीत धरून ज्यावेळेस सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होतील तेव्हा बाजारात विकलेल्या सोयाबीनचा भाव आणि खरेदी केंद्राचा भाव ही जी तफावत आहे ती प्रत्येक शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, ही सुद्धा किसान सभेची मागणी आहे. आणि म्हणून हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही करत आहोत.
बरं. म्हणजे एकंदरीत आता सध्या तुम्हाला म्हणजे कवडीमोल भाव आहे सोयाबीनला असं म्हणायचं आहे.
हो, अत्यंत कवडी.
आणि अ, शासनाने खरेदी केंद्र सुरू करून योग्य तो भाव द्यावा या आंदोलनामागचा हा हेतू आहे तुमचा.
हो, हो.
बरोबर आहे. धन्यवाद.
हो, ते येतोय.